नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर आणि अप्रतिम भाषण मराठी. चला तर मग सुरू करूया. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही अन संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही अन संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. शिवरायांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. जिजाऊ माँसाहेबांनी शिवरायांना लहानपणापासूनच रामायण, महाभारतातील गोष्टी सांगून त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. शिवरायांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यांनी अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी मावळ्यांना एकत्र केले आणि छोट्याशा फौजेतून मोठे सैन्य उभे केले. महाराजांनी केवळ किल्ले जिंकले नाहीत, तर त्यांनी रयतेची, लोकांची मनेसुद्धा जिंकली. त्यांनी स्त्रियांचा सन्मान करणे, शेतकऱ्यांची काळजी घेणे आणि सर्व धर्मांचा आदर करणे शिकवले. शिवराय एक कुशल प्रशासक आणि गनिमी काव्याचे जनक होते. त्यांनी बलाढ्य शत्रूंना धूळ चारली. निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू अशा शब्दात महाराजांचे वर्णन केले जाते. अशा या थोर क्रांतिकारक आणि आदर्श राजाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.